शिराळा तालुक्यातील इस्लामपूरमध्ये आरोग्यवर्धक इकोफ्रेंडली मातीची भांडी मिळणाऱ्या वरद उत्कर्ष आर्ट या दुकानाचे उद्घाटन संपन्न झाले. इस्लामपूर येथे इकोफ्रेंडली आरोग्यवर्धक मातीची भांडी मिळणाऱ्या वरद उत्कर्ष आर्ट या दुकानाचे उद्घाटन इस्लामपूर शहराचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या दुकानामध्ये विविध शोच्या वस्तू, संसारोपयोगी मातीची भांडी, थंड पाण्यासाठी लागणारे वेगवेगळे माठ ठेवण्यात आले आहेत. सांगली जिल्हा कुंभार समाज संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार कुंभार यांच्या प्रयत्नातून वरद उत्कर्ष आर्टची निर्मिती इस्लामपूर शहरामध्येच प्रथम करण्यात आली आहे. या कार्यक्रमादरम्यान शिराळा, वाळवा तालुक्यातील कुंभार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खानापूर तालुका कुंभार संघटनेचे उपाध्यक्ष सोमनाथ कुंभार, वाळवा तालुका कुंभार संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव कुंभार, यावेळी सोमनाथ कुंभार व प्रशांत पाटील यांनी प्रात्यक्षिके करून दाखवली.
मातीचे परीक्षण करण्यासाठी मातीचे एक मशीन दिलेले आहे. त्यात वाटतं की हा प्रोग्राम सक्सेस होऊन ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आजूबाजूच्या कुंभारी लोकांनी जी पारंपरिक जी वस्तू तयार करतात ते सोडून एक नवीन आयटमला तयार करून त्याची.
Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.